हाय हॅलो सर्वांना. चला तर आज आपण कार्तिकी एकादशीनिमित्त उपवासाची बटाट्याची भाजी आणि डोसे कसे बनवायचे ते बघणार आहोत. सिंपल अशी आपली ही बटाट्याची भाजी आहे आणि डोसे पण अतिशय झटपट असे तयार होणारे आहे. त्याकरता ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. डोसे बनवण्यासाठी मी एक वाटी भगर घेतलेली आहे आणि पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हे दोन्ही पण छान दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे व आपल्याला हे तीन ते चार तास छान असे भिजवून घ्यायचे आहे. साबुदाणा भगर भिजवल्यामुळे डोसे खूप छान कुरकुरीत व मऊ येतात. चार ते पाच तास झाल्यानंतर साबुदाणा व भगर बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असे हे भिजवून रेडी झालेले आहे. आपण आता याला छान असे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया, याची पेस्ट करून घेऊया छान. वेळ कमी असेल तरी पण हे तीन तीन तासात छान भिजून जाते. मिक्सरला आपल्याला याची छान अशी बारीक पेस्ट करायची आहे, तेव्हाच डोसे छान होतील. जाड ठेवले तर डोसे जमत नाही, त्याकरता स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करताना आपल्याला याच्यात दोन चमचे दही टाकायचे आहे. ज्यात तुम्हाला डोसे जास्त आंबट हवे असेल तर तुम्ही दोन चमचे दही अजून ॲड करू शकतात. छान दही टाकून आपण हे मिक्सरला छान फिरवून घेतलेले आहे. सर्व साबुदाणा व भगर मी छान मिक्सरला फिरवून घेतलेले आहे व याची बारीक छान पेस्ट करून घेतलेले आहे. चला तर आता आपण याचे डोसे बनवूया. डोसे बनवण्याच्या आधी आपण त्यात एक चमचा मीठ टाकू व हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर मी तवा गरम करून घेतलेला आहे व त्यावर तेल, मीठ, पाणी असे मिश्रण एका वाटीत करून ते तव्यावर टाकून घेतलेले आहे व एका कापडाने पुसून सन त्यावर डोस्याचे बॅटर टाकून छान असा डोसा तयार करून घेतलेला आहे. तेल, मिठाचे पाणी टाकल्यामुळे आपले डोसे अतिशय सहज निघतात, ते तव्याला चिटकत वगैरे नाही. त्याकरता तुम्ही पण डोसे करताना ह्याच प्रकारे करा, म्हणजे आपले डोसे छान तयार होतील. आता आपल्याला बटाट्याची सिंपल अशी भाजी करायची आहे. त्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल टाकलेले आहे दोन चमचे, एक चमचे जिरे टाकलेले आहे. उपवासाची भाजी आहे म्हणून त्यात आपल्याला कांदा वगैरे काहीच ॲड करायचा नाही आहे, म्हणून मी त्यात छान असे शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. अख्खे शेंगदाणे टाकायचे, खूप छान लागतात बटाट्याच्या भाजीमध्ये. त्यानंतर दोन चमचे तिखट टाकले आहे व पाव किलो बटाटे उकळून घेतलेले आहे. त्याची साल काढून सन त्याला पण छान मॅश करून घेतलेले आहे व ते पॅनमध्ये टाकून सर्व साहित्य मी छान एकजीव करून घेतलेलं आहे.
तिखटच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून मी सर्व भाजी व्यवस्थित हलवून घेतलेली आहे. एक दोन मिनटं वाफवून आपली भाजी रेडी झालेली आहे. चला तर मग उपवासाची थाळी तयार आहे. आपले गरमागरम डोसे आणि बटाट्याची भाजी रेडी आहे. तसेच रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.